आज महाशिवरात्री महोत्सव आहे आणि परळीतील प्रभू वैद्यनाथाच्या मंदिर परिसरामध्ये पूर्ण या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी म्हणजे भाविक मुखदर्शन करून जे आहे ते बाहेर निघण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि याही ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी खरं तर भाविकांसोबत चर्चा करण्याचा एक ठिकाणी प्रयत्न करतो. मावशी, कुठून आला दर्शनासाठी तुम्ही?
गंगाखेडून.
गंगाखेडून. दर्शन वगैरे व्यवस्थित झालं का?
हो हो, व्यवस्थित.
किती वेळ लागला पूर्ण दर्शन करण्यासाठी?
मी पाचचं काढलं होतं.
पास काढले होते.
हो.
बर, बाकी इथं जे नियोजन केलंय पोलीस प्रशासन असेल किंवा देवल कमिटीचे सगळे सदस्य वगैरे किंवा त्यांच्या माध्यमातून केलेलं नियोजन चांगलं आहे का, काही कमतरता वगैरे आहे?
नाही, चांगलं आहे, काहीच कमतरता नाही. पाणी वगैरे सर्व व्यवस्था आहे, प्रसाद वगैरे.
किती वर्षापासून महाशिवरात्री महोत्सवामध्ये दर्शनासाठी येतात?
हम्म, सात आठ वर्ष झाले.
मागच्या वर्षीची गर्दी आणि या वर्षीची गर्दी काय वेगळं चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय?
खूप गर्दी आहे.
वाढली का कमी झाली?
वाढली.
बर, तुम्ही कुठून आलात? या इकडं. दर्शन झालं का व्यवस्थित?
<laughs> काय नाही, काय बोलायचं.
बर, का दर्शन वगैरे झालं का व्यवस्थित?
झालं जर.
किती वेळ लागला?
बा आता दोन तासात झालं.
दोन तास म्हणजे बारीनच घेतलं म्हणा दोन तासामध्ये.
हम्म.
तुम्ही सोबत सोबतच आला?
हो, सोबत सोबतच बारीनं दर्शन घेतलं.
काय सगळं व्यवस्थित झालं का दर्शन?
चांगलं दर्शन झालं.
बर
गेल्या वर्षीपेक्षा यंदा चांगलं दर्शन झालं.
बर, खर तर येत असलेल्या प्रतिक्रिया बोलूत आपण नंतर आणखी नाही.
हो.
आजी इकडे या, आजी इकडे या. कुठून आले दर्शनासाठी?
लांबून आलो, लांबून आलो अंबाजोगाईहून.
आ अंबाजोगाईहून आले का? बर बर बर. काय किती वेळ लागला दर्शन करण्यासाठी?
मग चार तास गेले की.
चार तास गेले. कधी थांबले होते बारीमध्ये?
आम्ही होय काय आता मला काय कळायला.
समजा ना, पण चार तास लागले. तुम्ही कुठून आला दादा?
खोडा सावर खोडा सावरगाव.
खोडवा सावरगावून. काय किती वेळ लागला दर्शनासाठी?
एक दीड तास लागला, पास काढून घेतलं.
पास काढून.
हां, एक दीड तास, दीड तास.
पास काढून तीन तास का?
हां, एक तास.
दीड तास गेला. बर, काय मागच्या वर्षीची भाविकांची गर्दी आणि या वर्षीची भाविकांची गर्दी वाढली गर्दी.
हां, खूप गर्दी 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 खूप आहे. वाढली गर्दी हो, चांगली.
खरं तर धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया इकडे या. तुम्ही कुठून आले दर्शनासाठी?
बीडहून आलो.
बीडवरून, प्रॉपर बीड.
हो, प्रॉपर बीड.
बर, किती वेळ लागला दर्शनासाठी?
हा, दीड घंटा. हा, पास काढले होते.
पास काढून देखील दीड तास. बाकी इथली जी व्यवस्था केलेली ती कशी आहे?
एकदम छान केलेली व्यवस्था. आम्ही दरवर्षी येत होतो आम्ही.
बर, काय दोन तीन वर्षाखालची गर्दी आणि या वर्षी दोन हजार सव्वीस ची महाशिवरात्रीची गर्दी काय फरक आहे?
हा, जास्त आहे, डबल आहे.
बर, भाविकांची संख्या वाढली.
हा, वाढले बीडवरून.
तुम्ही बीड सगळे सोबत सोबतच आले का?
हा, पाच जणी आलो होतो आम्ही.
बर, कुठून कुठून तुम्हाला गर्दी पाहायला मिळाली मोठ्या प्रमाणामध्ये?
हा, पायरीपासून एकदम शेवटचे ते दुकान आहेत ना, तिथून गर्दी एकदम. हा,
येत असलेले इकडे तू अलीकडे येत आहे, तू कुठून आलीस?
बीड.
सोबत सोबतच. तुझा काय वेगळा अनुभव? किती वर्ष झालं तू या महाशिवरात्रीच्या दर्शनासाठी येतेस?
माझं येणं जास्त होत नाही, यावेळेस बऱ्याच वर्षांनी पहिल्यांदा आली आहे, पण खूप सारी गर्दी आहे. भाविक भक्त खूप छान प्रतिसाद देत आहेत, खूप चांगल्या पद्धतीने येत आहेत, देवदर्शन घेत आहेत.
म्हणजे पहिलेच दर्शन आहे?
हो हो हो.
ओके दादा, तुम्ही कुठून आलाय?
मी अ, नांदेडहून. हो. अ,
किती वर्ष झालं या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दर्शनासाठी येतात?
वीस वर्षापासून येतो. आता माझं तेहतीस वर्ष वय आहे आणि अ, माझे आजोबा जे आहेत ते आमच्या इथं जिरेवाडी म्हणून गाव आहे, अ, ह्या परळीपासून एक अ, दोन ते तीन मीटरवर.
तिथली पण सोमेश्वराची पालखी वगैरे असते ना?
होय होय होय, आज असते. आणि माझ्या आजोबाचं वर्ष
ती पाहिली का नाही पालखी?
मी माझ्या पहिल्या वर्षापासून ते आता तेहतीसव्या वर्षापर्यंत एकदाही मी म्हणजे पालखी ती मुकवली नाही आहे. दरवर्षी नित्यनेमानं पालखीला त्या पण येतो आणि इथं वैजनाथाला पण येतो.
तुम्ही सोबत सोबतच येता काय? या वर्षीची गर्दी काय सांगून जाते?
यावर्षी जरा जास्त गर्दी दिसत आहे.
जास्त.
हा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर भाविकांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, प्रत्येक जण दर्शन केल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आणि प्रसन्नता दिसून येते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र देवल कमिटी असेल किंवा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा चोख बंदोबस्त नियोजन सुंदररित्या पाहायला मिळतंय या भाविकांच्या येणाऱ्या प्रतिक्रियावरून. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.